त्या सोमदत्त राजाला पाचशे बायका होत्या. किती? ते मग पहिले लोक काय शौकीन होते, कोणाला पाचशे, कोणाला दोनशे, कोणाला एकाला एक हजार आठच आणि रावणाला ऐंशी हजारच होत्या. खरे नुसत्या दंतकथा नाही त्या, वस्तुस्थिती. नावाचा त्या ठिकाणी राजा राहत होता महाराज. त्या सोमदत्त राजाला पाचशे बायका होत्या. किती? ते मग पहिले लोक काय शौकीन होते, कोणाला पाचशे, कोणाला दोनशे, कोणाला एकाला एक हजार आठच आणि रावणाला ऐंशी हजारच होत्या. खरे ते नुसत्या दंतकथा नाही त्या, वस्तुस्थिती. पाचशे बायका होत्या, पण पाचशे बायकामध्ये दोनच पतिव्रता होत्या, बाकीचे थोडे जार कर्म करणाऱ्या बरं का. पण त्या पतिव्रता असतात महाराज, त्या उत्तम गतीलाच पावतात. जी पतीला गती ती पतिव्रतीला त्याच्या पत्नीला गती प्राप्त होत असते. तो जर मनुष्य योनीमध्ये गेला ती मनुष्य योनीमध्ये जाते. तो जर त्या ठिकाणी पशु योनीमध्ये गेला तर पत्नी ही पशु योनीमध्ये जाते. तसं त्या ठिकाणी काय झालं की काही कालांतरानं तो सोमदत्त नावाचा राजा निवर्तला महाराज आणि पुढच्या जन्म त्याला हरणाचा प्राप्त झाला. आणि ह्या जो दोन ज्या पतिव्रता होत्या त्याच्या स्त्रिया त्या कुरंगिनी म्हणजे त्या ठिकाणी हरणी झाल्या आणि त्या ठिकाणी ते एका जंगलामध्ये विहार करू लागले. इकडे इंद्राच्या दरबारामध्ये बरं का, इंद्र इंद्राच्या दरबारामध्ये अप्सरा नृत्य करत असताना एक त्या ठिकाणी भूतसेन नावाचा गंधर्व, हे कसे आता दोन गंधर्व आहे असा तो त्या ठिकाणी गंधर्व वाजवत होता. आणि वाजवत असताना त्या ठिकाणी थोडा कामुक झाला आणि ताल चुकला. काय झाला? कामुक झाला आणि ताल चुकला महाराज. ताल चुकल्याबरोबर त्या इंद्रानं त्याला शाप दिला, जा म्हणे तुझं लक्ष विचलित झालं म्हणे, तू भिल्ल जातीमध्ये जन्माला जाशील, किरात होशील. तो किरात झाला पुढच्या जन्मामध्ये, शिकार करू लागला. मग शिकार करत असताना काय झालं की एक दिवस शिकारीला मुलांच्या त्या ठिकाणी उदरनिर्वाहासाठी दररोज काहीतरी शिकार करायला लागायची. आता एक दिवस शिकार करण्यासाठी निघाला, दिवसभर त्या ठिकाणी फिरला महाराज, पण काही शिकार मिळा मिळालीच नाही. मग तसंच कसं जाऊ घरी, दिवस मावळत आला. मग घरी कसं जाव कसं म्हणून या ठिकाणी एक सरोवर होतं, त्या सरोवराच्या काठावर गेला आणि त्या ठिकाणी एक झाड होतं मोठं, त्या झाडावर जाऊन बसला. मग झाडावर बसलेला असताना काय करायचं महाराज, तो ते झाड जरा दाट पाल्याचं होतं. मग त्यानं एक एक असं त्या ठिकाणी एक पान तोडावं म्हणजे आणि ते खाली टाकावं, त्या झाडाचं पान टेकावं आणि खाली टाकावं. पण त्या झाडाखाली एक भूमिभाग होऊन म्हणजे त्या ठिकाणी गुप्त असं लिंग होतं.
आपलं मागं चाललं होतं ना, इथं महादेव निघा लागला, तिथं महादेव निघा लागला, तसं जमिनीत होतं ते. आणि नेमकं त्या लिंगावर त्या ठिकाणी काय व्हायचं महाराज, ते बिल्वपत्र, ते झाड दुसरं नसून दुसरं तिसरं नसून बेलाचं झाड होतं. ते बेलाच्या पाला त्या ठिकाणी तो पानं त्या भगवान शिवशंकराच्या पिंडीवर पडत होती. होता होता एक लक्ष बिल्वदळी वाहिली गेली. मुद्दाम वाहिली का नाही, डोळ्या आड आली म्हणून या तोडी, बरं का, डोळ्याच्या आड येत होती, सावज दिसावं शिखर दिसावी म्हणून त्या ठिकाणी तोडत होता आणि ते खाली पडत होते, पण ते नेमके त्या भगवान शिवशंकराच्या पिंडीवर पिंडीवर पडत होते. भगवान शिवशंकर संतुष्ट झाले महाराज, प्रसन्न होणार होते, त्याचं पाप संपलं होतं. तेवढ्यामध्ये थोडं फटफट झालं, कळत फटफट सकाळ सकाळी, आणि एक हरिणी त्या ठिकाणी एक हरिण पाणी प्यायला आलं. पण तो ज्यावेळेस पानं तोडून टाकत होता, त्या पानं तोडून टाकत असताना हरणी येण्याच्या अगोदर भगवान शिवशंकरांनी यमाला त्याच्याकडे पाठवलं, जा त्याला घेऊन ये. तो आला यमाकडे, यम त्याच्याकडे आला. यमाला सांगितलं, तो जर भगवान शिवशंकराने सांगितलं, तो जर आला तर आण, आणि त्याला जर काही मागितलं तर त्याला काही मागितलं तर देऊन टाक. असंच म्हटल्यावर त्या ठिकाणी भगवान यम आले तिथं. आणि यम आल्याच्या नंतर त्याला जे हरी वगैरे झाला, तो मला बरोबर आहे, तुम्ही आले, पण तुम्ही कोण? यक्ष रक्ष त्या ठिकाणी असणार, राक्षस एका गंधर्व एका देव आहे, मी काही तुम्हाला ओळखत नाही. ते म्हणले मी यम आहे, यम. ते म्हणले ठीक आहे, तुम्ही यम आहे, पण आले कशाला? म्हणजे तुला काही पाहिजे असलं तर माग म्हणे, मी द्यायला आलो. ते म्हणे मला मागायचं काय नाही म्हणे, बाबा मला काय मागायचं म्हणे, आता मी शिकार करणार माणूस म्हणे, आता ज्याच्या त्याच्या बुद्धीप्रमाणे जो तो मागन, आता ते चुन्यात डबी सांगायला आपल्याला वेळ नाही, नाही का? मग तो म्हणे एक काम करा म्हणे, तुम्ही मला पक्षाची बोली कळली पाहिजे, पशु पक्षी जनावरं जी असतात यांची जी बोलणं आहे ना, त्यांचं बोलणं मला कळालं पाहिजे, असं त्यांनी मागून घेतलं. तथास्तु म्हणले आणि यम निघून गेले. नंतर ते सकाळी ती हरिण आलं पुढं पाठ पाठ, आणि हरिण आलं त्या महाराज काय झालं की त्या ठिकाणी यांनी बाण धरला, ते हरिण जाळ्यामध्ये पडलं, त्यानं जाळं लावलं तर त्या जाळ्यामध्ये हरिण अडकलं आणि ते चरफडू लागलं. तेवढ्या त्याची ती बाय दुसरी हरिणी आली त्या ठिकाणी, त्याची लहानी पत्नी, आणि आली तिनं त्या नवऱ्याची अवस्था पाहिल्यावर ती पाणी पिली नाही, त्याच्या कानाजवळ जाऊन बोलू लागली. ती म्हणू लागली, अहो काय अवस्था झाली नाही आता. हा तिला दोन पाडसं होती महाराज. ती म्हणे आता तुम्ही जाणार, त्यापेक्षा मी पण तुमच्यासोबत येणार. पती गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी पत्नीला काही महत्व नसतं म्हणजे या ठिकाणी राहून, म्हणून मीही तुमच्यासोबत येणार. तो म्हणे तसं नसतं, अरे एका जनार्दनी भोग प्रारब्धाचं हे प्रारब्धही म्हणले आमच्या आमच्या प्रारब्धानं त्या ठिकाणी आयुष्य संपलं, मला जावं लागणार आहे, माझ्यामुळं तू कशाला येतेस त्या ठिकाणी, एकाच्या प्रारब्धामुळे दोघांचंही खराब कशाला करायचं, तू थांब, तुला दोन पाडसं त्या ठिकाणी घरी आहे. ती म्हणे नाही, जर मालकच जात असतील तर माझ्या राहण्यामध्ये त्या ठिकाणी काय त्या ठिकाणी इथं काही गरज नाही म्हणे. त्यांचा संवाद त्या ठिकाणी यांनी नेमकंच मागून घेतलं होतं. तो संवाद ऐकत होता, तो म्हणला प्राणी पण इतके सुंदर बोलतात म्हणजे बघा किती प्रेम आहे त्यांचं. हा प्राणी असून माणसापेक्षा चांगले वागायला लागले.
ते भील म्हणलं बरं का आपण माणसं म्हणजे वागू द्या कशी जशी वागत तशी नाही का, तुम्ही सांगा. मग ते सांगत असताना तितक्यात काय झालं, मोठी बी आली आणि मोठी आली नवऱ्याला पाहिलं तिथं ढसा ढसा रडायला लागली. मला ती होती गरोदर. काय होती? गरोदर होती ती. ती म्हणली नवऱ्याची अवस्था बघितली, ती म्हणे अगं म्हणे हे चालले म्हणे, तुझा म्हणे घरी मालक जाणारच आहे, मी यांच्यासोबत मी जाते म्हणे. ती म्हणे नाही तुम्हीच जा म्हणे, तुमच्या उदरामध्ये गर्भ आहे आणि माझी बालकं तरी त्या ठिकाणी मोठी झालेली आहे म्हणे, ती जपतील कशी, पण तुमच्या उदरामध्ये गर्भ असल्यामुळे तुम्ही जाऊ नका, मीच जाणार. ही म्हणायची नाही मी जाणार, ती म्हणायची नाही मीच जाणार. त्यांच्या पट्टाची मी राणी वडील मानाची. काय म्हणली ती? मी पट्ट राणी आहे माझ्या राजाची आणि मी मानाची, पहिला मान मला पाहिजे, मीच जाणार. त्यांच्यामध्ये संवाद सुरू झाला. जा म्हणे तुझी पाडसं त्या ठिकाणी भुकेले, त्यांना पाजून ये. असं म्हणत असताना तेवढ्यामध्ये महाराज ते दोन पाडसं सुद्धा त्या ठिकाणी आले. त्यांनी हे सगळं बघितलं, एकूण झाले ते पाच बरं का. मग पाडसं पाजली तिनं, पण नवरा सुटत नव्हता. मग यांना बाण धरला महाराज. पुन्हा त्यांचे गप्पा ऐकत होता. ते बाळक म्हणायला लागले, आई बाबा तुम्ही कोणी जाऊ नका, तो कोण असेल ज्याच्या जाळ्यात तुम्ही पडले ना त्याच्यासोबत आम्ही जाऊ. अहो आपल्या शिरियाळ राजासाठी त्या ठिकाणी चिलिया बाळ जर त्या ठिकाणी जीवन समर्पण करीत असेल तर मग त्या ठिकाणी आम्ही सुद्धा तुमची बालकच आहोत. आमच्या आई वडिलांसाठी आम्ही सुद्धा त्या ठिकाणी जीवन समर्पण करायला तयार आहोत, असं त्या ठिकाणी ते बालक म्हणू लागले. हा सगळा संवाद त्या ठिकाणी तो किरात भिल्ल ऐकत होता. महाराज किती जरी माणूस निष्ठुर असला त्याच्या हृदयाला पाना फुटतच असत. विठ्ठल. त्यावेळेस ते म्हणले, तो भिल्ल खाली आला, भिल्ल खाली आला आणि त्यांना त्याला जाळ्यातून बाहेर काढलं. तो म्हणे एक काम करा म्हणे तुम्ही, अं, हे बालक म्हणू लागले, ते काय म्हणे, एक काम कर म्हणे, आम्हाला पाणी पिऊ दे, आम्ही तुझ्यासोबत तुझ्या घरी येतो, फक्त माझ्या मालकाला सोड. कोण? लहानी पत्नी म्हणली. त्यांना सोडलं नव्हतं. ते म्हणे नाही, तुमचा काय भरोसा म्हणे, हा तुम्हाला सोडलं आणि तुम्ही जर पळून गेले तर? ते म्हणे नाही नाही आम्ही पळून जाणार नाही, आम्ही जर पळून जाऊ तर या या प्रकारचे आम्हाला दोष घडतील. राष्ट्र कधी पाप राजाने भोगावे, राजियाचे ते पुरोहिता, जसं राष्ट्रानं पाप जर केलं तर त्या ठिकाणी राजाला जे भोगावं लागतं ते पाप आम्हाला भोगावं लागतं. स्त्रीने केले घेणे पुरुषाशी, बायकोनं जर पाप केलं तर पोरं हे शहाण्या माणसाने सांगत मी पण तुम्हाला सांगतो, बायकोनं जर पाप केलं तर त्या पापाचा अर्धे वाटेकरी त्या ठिकाणी मालक असतो, पुरुष असतो. शिष्यानं जर पाप केलं तर ते अर्ध पाप त्या गुरुला भोगावं लागतं, पण गुरु म्हणूनच घेऊ नये.
शास्त्र सांगते मला, अशी जे पाप आहे पंक्ती भेद जे करतात त्यांना काय होतं, पुत्र प्राप्ती होत नाही, ते वांज होतात. वांज ज्यांनी पंक्ती भेद केलेला आहे का त्यांना सांगितलं की वांझोटेपणा त्यांना येत असतो. तो त्या ठिकाणी ते कर्म आम्हाला लागू होईल म्हणे, आम्ही हे हे कर्म भोगू, आम्ही काही त्या ठिकाणी तुम्हाला धोका देणार नाही, असं सर्व म्हणू लागले त्या ठिकाणी. पण तो भिल्ल म्हणला ठीक आहे. ते बालक म्हणले मग त्या ठिकाणी उचलून यांना नेता येणार नाही, मग आम्हाला कापून घेऊन जा. अरे कापून आम्हाला तुला कसं वजन घे, मला वजन येता येणार नाही तुला. ते बालक म्हणू लागले तू एक काम कर म्हणे, तुला विश्वास नाही ना, तो आमचे तुकडे कर बरं म्हणे, म्हणजे घेऊन जा आम्हाला, सोड आमच्या मायबापाला. पण तरीही तो भिल्ल त्या ठिकाणी सोडत नव्हता, कारण तो परीक्षा पाहत होता त्यांची. महाराज हा म्हणतो मला न्या, तो म्हणतो मला न्या, तो म्हणतो मला न्या. ह्या भगवान शिवशंकराच्या त्या दरबारामध्ये असं त्या ठिकाणी त्यांच्या अंतरातलं जे प्रेम आहे ते उत्कट बाहेर पडल्यामुळं भगवान शिवशंकराला दया आली, जास्त काही लांबीत बसत नाही. आणि कैलासातून भगवान शिवशंकराचे पार्षद त्या ठिकाणी काय त्या भिल्लाला नेण्यासाठी आले, त्या हरण्यांना नेण्यासाठी त्या ठिकाणी. ते पूर्वी जो सोमदत्त राजा होता का त्याला, ते आले भगवान शिवशंकराचे दूत आले की त्या ठिकाणी खाली उतरले. एकदा विमान खाली जमिनीवर उतरल्याबरोबर ह्या पाचही देहाचे दिव्य देह निर्माण झाले. हरणीचे देह पलटून गेले आणि यांचे दिव्य देह निर्माण झाले. त्या दोन स्त्रिया झाल्या, ते दोन बालक झाले, हा सोमदत्त राजा झाला. त्यांना विमानामध्ये भगवान शिवशंकराला बसवलं, भगवान शिवशंकरांनी त्यांना विमानामध्ये बसवलं त्या पार्षदांनी, आणि कैलासाला त्यांना घेऊन गेले. त्यावेळेस हा किरात म्हणला, दादा मी काय पाप केलं रे बाबा, मला बी घेऊन चला. ते म्हणजे तू काहीच पाप नाही केलं, पण तुझी साधना अजून बाकी. मग त्याला सांगितलं की तू एक वर्षभर भगवान शिवाचं भजन कर. कसं? ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम
नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय नमः शिवाय ओम शिवाय ओम नमः शिवाय.
वाजा टाळी वाजा, वर हात करा. खडकेश्वराय नमः शिवाय, खडकेश्वराय नमः शिवाय,
खडकेश्वराय नमः शिवाय, खडकेश्वराय नमः शिवाय,
खडकेश्वराय नमः शिवाय, ओम खडकेश्वराय नमः शिवाय,
खडकेश्वराय नमः शिवाय, खडकेश्वराय नमः शिवाय,
रामेश्वराय नमः शिवाय, ओम सोमेश्वराय नमः शिवाय,
रामेश्वराय नमः शिवाय, रामेश्वराय नमः शिवाय,
रामेश्वराय नमः शिवाय, सोमेश्वराय नमः शिवाय,
रामेश्वराय नमः शिवाय, सोमेश्वराय नमः शिवाय,
सिद्धेश्वराय नमः शिवाय, नागेश्वराय नमः शिवाय,
नागेश्वराय नमः शिवाय, नागेश्वराय नमः शिवाय,
नमः शिवाय, ओम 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 नमः शिवाय, नमः शिवाय, ओम नमः शिवाय, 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 नमः शिवाय. भगवान की जय.
विठाला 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 विठाला.
अशी ओम नमः शिवायची त्यांनी एक वर्ष आराधना केली महाराज. आणि दुसऱ्या शिवरात्रीला विमान आलं आणि त्या पिल्लाला सुद्धा त्या ठिकाणी कैलासावर घेऊन गेलं. म्हणून असा असणारा भोळा महादेव तो विश्वाचा नाथ, त्याची जर कृपा झाली तर आपला उद्धार झाल्याशिवाय राहत नाही. ज्ञानेश्वर.
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज.